पण सर, कर्जमाफी आता ही दोन हजार सत्तावीसपर्यंत देता येणार नाही, कारण लाडक्या बहिणी योजनेचा त्याच्यावरती ताण पडतो.
मला माहिती नाही कोण काय म्हणालं ते, परंतु आता आपणच सांगितलं की चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आम्ही या सगळ्याचा अभ्यास करतो. त्यांच्याकडे महसूल खाता आहे, मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे, प्रत्यक्ष तालुक्या तालुक्यापर्यंत पोहोचणारी, आणि त्यातून ती माहिती घेत असते.
साहेब, कर्जमाफी व्हावी ही कर्जमाफी योग्य व्हावी ही आमची भावना आहे. फार्म हाऊस बांधणारे शेतकरी कर्जमाफी नको, खरे शेतकरी आम्ही शोधतोय. सर्वेक्षण सुरू झालंय, अनेक शेतकरी निघतील, त्यांना कर्जमाफीची गरज नाही. आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय, बावनकुळेंनी असं विधान केलं.
असं आहे की या बाबतीमध्ये जे बावनकुळेंनी म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्रीसुद्धा म्हणाले की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत.
त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ सर्वांनाच मिळावा यासाठी आंदोलन केलं आणि त्या हायकोर्टात जाणार आहे, कारण अनेक जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांचे नावं आता काढली जातात आहे. काय सांगाल यावर?
असं आहे की आताच आपण पाहिलं की म्हणजे ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची की नाही, ते कितपत काय आहे. तर गरीब जे लोकांसाठी जे आहेत नेहमी भारत सरकारच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, हा गरिबातल्या गरीब लोकांना समोर ठेवून त्या योजना आखल्या जातात. आपण आपण अन्नधान्य देतो, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये किलोने. कुणाला देतो आपण? जे गरीब आहेत त्यांना देतो आहोत आपण. तसं ही योजनासाठी त्या गरीब शेतमजूर महिला वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी निर्माण झाली.
जो आहे तो ड्रीम प्रोजेक्ट आहे, मांजरपाड्याचा ड्रीम प्रोजेक्ट आहे.
हां,
आज डोंगरगावला ते पाणी पोहोचलेलं आहे यावर्षी, काय सांगाल?
सलग दुसरं वर्ष आहे पाणी पोहोचलं.
असं असं आहे ना, सलग दुसऱ्या वर्षी ते पाणी पूर्णपणे पोचलेलं आहे. आता अजूनही पाऊस खूप पडायचा आहे आणि पुन्हा पुन्हा पाणी जे आहे येणार आहे. पण तरीसुद्धा एक गोष्ट आहे की दिंडोरी, त्याच्यानंतर चांदवड इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर पाणी द्यावं लागतं आहे आणि मग त्यामुळे पुढे पुढे त्याचा जोर आहे, प्रवाहाचा तो कमी कमी होत जातो आहे. त्यामुळे आम्ही प्रयत्न हा करतो आहोत की ते सुद्धा शेतकरी आहेत, हे सुद्धा शेतकरी आहेत, कुणाला आम्हाला नाराज करता येणार नाही.